मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडभोवती कायद्याचा फासा आता आणखी घट्ट झाला आहे. कराडची संपूर्ण संपत्तीची माहिती घेण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. वाल्मिक कराडची राज्यभर असलेली कोट्यवधींची संपत्ती जप्त करण्यासाठी SITकडून हालचाली सुरू झाली आहे. आरोपी वाल्मिक कराडची संपत्ती राज्याच्या बाहेर देखील आहे. कराडच्या नावे आणि पत्नी मंजली कराड त्यांच्याबरोबर दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि मुलगा गणेश यांच्या नावावर आहे. वाल्मिक कराडने सन 2020 ते सन 2024 मध्ये खरेदी केल्याचं समोर येत आहे. बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत माहिती जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्य आणि राज्याच्या बाहेर वाल्मिक कराडची संपत्ती असल्याचे समोर आले आहे. मात्र ही संपत्ती आता त्याला गमवावी लागणार का? वाल्मिक कराडने मोठे मोठे प्लॉट, रो हाऊस आणि कोट्यवधी रुपयांची जमीन नेमकी कोणत्या उद्योगधंद्यातून कमवली याची देखील चौकशी होणार आहे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी SITने आता बीडच्या न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला असल्याची चर्चा आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.